कालपासून खडकदेवळा डॅम ओव्हरफ्लो झाल्यामुळे हिवरा नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे. त्याच्यामुळे Pachora शहरातील जो काही नदीकाठचा भाग आहे, जसं की आपलं बैरामनगर असेल, बाहेरपुराचा भाग असेल, त्याचप्रमाणे मुल्लावाडा असेल किंवा कोंडवाडा गल्ली असेल, येथील जे नदीकाठचे घरं आहेत त्या सर्व नागरिकांना नगरपालिकेतर्फे आवाहन करण्यात येतं की कुठेही त्यांना धोक्याची पातळी वाटत असेल त्या ठिकाणी त्यांनी आपली घरं खाली करावीत. कारण पाण्याचा फोर्स जास्त असल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे नदीकाठच्या सर्व नागरिकांना आणि मालमत्ताधारकांना नगरपालिकेतर्फे आवाहन करण्यात येतं की त्यांनी आपल्या नदीकाठचा परिसर मोकळा करून त्या ठिकाणी आपल्याला स्वतःला व कुटुंबाला सुरक्षित करावं. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.